नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज 31 जुलै दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण 31 जुलै आणि उद्याचा 1 ऑगस्टचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर राजस्थानपासून इकडे मध्य प्रदेश, झारखंड, उडीसा करत ॲक्सेस ऑफ मान्सून इकडे बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेली आहे. ऑफशोअर टर्फ इकडे गुजरातच्या किनारपट्टीपासून केरळच्या किनारपट्टीपर्यंत सक्रिय आहे. याच्यामुळे कोकण किनारपट्टी असेल, पश्चिम घाटभाग असेल, या भागात पाऊस सक्रिय आहे. तसेच विदर्भात गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूरच्या काही भागात सुद्धा या ॲक्सेस ऑफ मान्सूनमुळे अजून पाऊस थोडाफार अधूनमधून टिकून आहे. उर्वरित जो पाऊस सध्या पडत आहे कुठेतरी हलका मध्यम होत आहे थोड्या वेळासाठी आणि थोड्या वेळानंतर थांबत आहे. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया आणि भंडारा या पट्ट्यातून हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच इकडे घाटमाथा जो आहे कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिकच्या काही भागात हा जो घाटभाग आहे या घाटभागात हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहे. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊससुद्धा या भागातून सक्रिय आहे. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या पट्ट्यात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित अंशतः ढगाळलेलं हवामान राज्यातील इतर भागातून, इतर जिल्ह्यातून आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 31 जुलैचा जिल्हावाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुकावाईज आणि त्याच्यानंतर उद्याचा 1 ऑगस्टचा. आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज कोल्हापूर घाटभाग, सातारा घाटभाग, पुणे घाटभाग या पट्ट्यातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी या पश्चिम घाटभागात आजसाठी राहतील. तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी सक्रिय राहील. मुंबई, ठाणे, नाशिक, पालघर या पट्ट्यातून सुद्धा हलका मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. नाशिकच्या पश्चिम घाट भागात हा पाऊस असेल. नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूरचे पश्चिम भाग, सातारा, सांगली, पुणे, नाशिकचे मध्यवर्ती पूर्व भाग या पट्ट्यातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. यानंतर इकडे विदर्भात भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी 31 जुलैसाठी आहे. उर्वरित हे जे जिल्हे आहेत बीड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगरचे पूर्व भाग, वाशिम या पट्ट्यातून दुपारनंतर थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाच्या सरी होतील, पण त्या ज्या सरी असतील ह्या काय सार्वत्रिक अशा नसतील. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण होईल, पाऊस पडेल थोड्याफार क्षेत्रासाठी आणि तो पाऊस सार्वत्रिक असा नसेल, थोड्या क्षेत्रासाठीच राहील. तसेच तशीच परिस्थिती सोलापूर, धाराशिव, नांदेड या भागातून राहील. दुपारनंतर हा पाऊस थोड्याफार क्षेत्रासाठी होऊ शकतो. जोरदार पावसाच्या सरी थोड्याफार क्षेत्रासाठी राहतील. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. कुठेतरी पाऊस थोड्याफार क्षेत्रासाठी हलका मध्यम झाला तर झाला, नाहीतर विशेष पाऊस या पट्ट्यातून आजसाठी नाही आहे. त्याच्यानंतर तालुका वाईज जर आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे विदर्भात आमेगाव, गोंदिया, सालेका, तसेच अर्जुनी, देवरी, मोरगाव, याच्यानंतर कुरखेडा, अरमोरी, याच्यानंतर धनोरा, गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, इटापल्ली, भामरागड, अहेरी, सिरोंचा हे जे दोन जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सरसुद्धा होऊ शकते. तसेच राजुरा, गोंडपिपरी, याच्यानंतर बालापूर, जावती, मूळ, याच्यानंतर शिंदेवही, नागभीर, ब्रह्मपुरी, पावनी, लखंदूर, याच्यानंतर लाखनी, भंडारा, तुमसर, मोहडी या पट्ट्यातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी या तालुक्यातून राहील. त्यानंतर इकडे पश्चिम घाट भागात गडहिंग्लज, आजरा, बावडा, राधानगरी, याच्यानंतर पाटण, कराड, सातारा, खंडाळा, महाबळेश्वर, वेल्हे, भोर, पुणे सिटी, मुळशी, मावळ, याच्यानंतर जुन्नर, अकोला, शहापूर, इगतपुरी, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पैंट, सुरगाणा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी या पश्चिम घाट भागात आजसाठी सक्रिय राहतील. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ, सावंतवाडी, राजापूर, लांजा, संगमेश्वर, चिपळूण, गुहागर, खेड, दापोली, मंडणगड, याच्यानंतर पोलादपूर, महाड, म्हसाळा, माणगाव, पेण, सुधागड, खालापूर, पनवेल, कर्जत हा जो पट्टा आहे हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात सुद्धा हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. या जिल्ह्यांच्या मध्यवर्ती आणि पूर्व भागात नाशिक मध्यवर्ती पूर्व, पुणे मध्यवर्ती पूर्व, सातारा, सांगली, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व या जिल्ह्यांच्या मध्यवर्ती आणि पूर्व भागात अधूनमधून हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर सकाळच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी सक्रिय राहील. तर हा होता तालुका वाईज आजचा हवामान अंदाज. मागाशी आपण जो जिल्हा वाईज हवामान अंदाज सांगितलेला आहे त्या जिल्ह्यानुसार सुद्धा आज पावसाची शक्यता राहील. तर हा झाला आजचा 31 जुलैचा जिल्हा वाईज आणि तालुका वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्या 1 ऑगस्टचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तसेच वर्धा, नागपूर, अमरावती, यवतमाळ या पट्ट्यातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी 1 ऑगस्टसाठी राहील. त्यानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे या पट्ट्यातून हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील.
नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज उद्यासाठी आहे. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिकचा मध्यवर्ती पूर्व, पुणे मध्यवर्ती पूर्व, अहमदनगरचा पश्चिम भाग, सातारा मध्यवर्ती पूर्व, सांगली, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व या जिल्ह्यांच्या मध्यवर्ती आणि पूर्व भागात सकाळच्या वेळी आणि दुपार संध्याकाळच्या वेळी हलक्या मध्यम पावसाच्या रिमझिम सरी सक्रिय राहतील. तसेच नंदुरबार, धुळे, बुलढाणा, वाशिम हा जो पट्टा आहे विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून नाही आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव, नगरचे पूर्व भाग, बीड हा जो पट्टा आहे दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी थोड्याफार क्षेत्रासाठी जोरदार पाऊस राहील. सार्वत्रिक असा पाऊस नसेल. वळीव स्वरूपाचा हा पाऊस थोड्या भागात होऊ शकतो, बाकी काही भाग कोरडेसुद्धा राहतील. तर हा झाला आपला 31 जुलै आणि 1 ऑगस्टचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी 31 जुलैसाठी गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा या सर्व जिल्ह्यातून काही भागात मध्यम स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. पुणे, सातारा, रत्नागिरी, रायगड, ठाणे या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, पालघर, मुंबई हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार इकडे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूरचे पूर्व भाग या पट्ट्यातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत आणि नाशिकपासून पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात या भागात हलक्या मध्यम पावसाचा किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज कोकण विभाग, पश्चिम घाट भाग आणि मुंबई विभागात राहील. हा जो मधला पट्टा आहे नगर, जालना, परभणी, हिंगोली, पुण्याचा पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड हा जो पट्टा आहे कुठेतरीच पाऊस होईल. थोड्याफार क्षेत्रासाठी जोरदार पावसाची सर सक्रिय होईल, थोड्या वेळानंतर थांबेल. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, काही भाग कोरडे राहतील, सार्वत्रिक नसेल. तर हा होता आजचा आणि उद्याचा 31 जुलै आणि 1 ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.